नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत श्री गजानन पेंढारकर यांना. हो बरोबर, तेच ते विकोवाले उद्योजक. श्री गजानन पेंढारकर हे केशव विष्णू पेंढारकर यांचे पुत्र. वडिलांनी विकोची स्थापना केली आणि आयुर्वेदिक उत्पादनांचा पाया घातला. गजाननजींनी वडिलांचा वारसा पुढे नेत वैज्ञानिक दृष्टिकोन, गुणवत्ता आणि ब्रँडिंग यांचा संगम साधला. त्यांनी आयुर्वेदाला फार्मास्युटिकल दर्जा देण्याचा प्रयत्न केला. गजानन पेंढारकर यांनी आयुर्वेदिक वनस्पतींचा सखोल अभ्यास करून Vicco Vajradanti, Vicco turmeric skin cream, Vicco SF toothpaste यासारखी उत्पादने विकसित केली. त्यांनी 20हून अधिक औषधी वनस्पतींचा वापर करून दंतमंजन तयार केले, जे आजही लाखो लोक वापरतात. 1980-90च्या दशकात विकोची जाहिरात दूरदर्शनवर प्रसारित झाली. विको टर्मरिक नाही कॉस्मेटिक आयुर्वेदिक क्रीम ही जिंगल आजही लोकांच्या मनात घर करून आहे. गजानन पेंढारकर यांनी ब्रँड ओळख निर्माण करण्यासाठी माध्यमांचा प्रभावी वापर केला. गजानन पेंढारकर यांच्या नेतृत्वाखाली विकोचे उत्पादन 45हून अधिक देशांमध्ये निर्यात होऊ लागले. त्यांनी डोंबिवली, नागपूर आणि गोवा येथे आधुनिक उत्पादन केंद्रे उभारली. विको हे नाव भारतीय आयुर्वेदाचे जागतिक प्रतिनिधित्व करू लागले. गजानन पेंढारकर यांचा विश्वास होता की आरोग्य आणि संस्कृती यांचा संगम आयुर्वेदात आहे. त्यांनी पर्यावरणपूरक उत्पादन, स्वदेशी तत्वांवर आधारित व्यवसाय आणि सामाजिक जबाबदारी यावर भर दिला. विको ही कंपनी नैतिकतेचे आणि गुणवत्तेचे प्रतीक बनली. गजानन पेंढारकर यांना उद्योग क्षेत्रातील अनेक पुरस्कार मिळाले. विकोला ब्रँड ट्रस्ट रिपोर्टमध्ये भारतातील विश्वासार्ह ब्रँड्सपैकी एक म्हणून गौरव मिळाला. त्यांच्या नेतृत्वामुळे विकोने सतत नाविन्य आणि गुणवत्ता यावर भर दिला. ते केवळ उद्योजकच नव्हते तर समाजहितैषी विचारवंत होते. त्यांनी आयुर्वेदिक शिक्षण, संशोधन आणि आरोग्य जनजागृती यासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांच्या कार्यामुळे आयुर्वेद सामान्य जनतेपर्यंत पोहोचला. गजानन पेंढारकर हे आधुनिक भारतातील आयुर्वेदाचे दूत होते. त्यांनी विकोच्या माध्यमातून स्वदेशी विचार, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि जागतिक दर्जा यांचा संगम साधला. त्यांच्या जीवनातून आपल्याला संकल्प, गुणवत्ता आणि संस्कृतीचे महत्त्व समजते. एकदा गजानन पेंढारकर नागपूरहून डोंबिवलीला जात होते रेल्वेमध्ये, तर त्यांना एका उद्योजकांनी त्यांना चिडवले. त्याच वेळेस त्यांनी ठरवले की मी एक चांगला उद्योजक बनून दाखवेल. आणि ज्यावेळेस वडिलांनी त्यांना ग्राहकांकडे जाण्यास सांगितले तेव्हा मी जाणार नाही, लोक काय काय बोलतात, तेव्हा त्याचे वडील त्यांना म्हणायचे, अरे ते बोलले तर तुझ्या अंगाला का भोकं पडतील, असे आपले हे गजानन पेंढारकर. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि हो, चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. मित्रांनो, आपण परत एकदा भेटणार आहोत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.